कारण राजकारण आपल्याला लय डोका उठतो राजकारण मोडला की विषय. मी या विषयावर तासन तास बोलू शकतो, पण नको करू द्या. आपल्या सगळे काम भरून आलेलं आहे, आपली नोकरी आहे बारकीशी ती जपायची, एवढा विचार करतो मी, म्हणून शांत आहे. म्हणून आता नोकरी नाही, आता पोरगी नाही, छोकरी पण नाही, ज्याला नोकरी नाही त्याला छोकरी नाही. म्हणून जो तो मुलगा असेच म्हणतो, अहो मला बायको पाहिजे गोरी, सगळ्यांनाच गोरी हवी. जो तो मुलगा असेच म्हणतो, अहो मला बायको पाहिजे गोरी. माता तुम्हीच सांगा पाहुण, ओ पाहुण, कुठे जातील काळ्या पोरी. माझं नाही, माझं वेगळं आहे, तुम्ही खुश व्हाल. बघा मला म्हणायचंय गवळण, लक्ष असू द्या. गुपचूप यायचा, गुपचूप यायचा, गुपचूप यायचा, दही दूध खायचा, गुपचूप यायचा, दही दूध खायचा. अरे नंदा तुझा हा भोका, नंदा तुझा हा भोका. मी ग्रामीण भाषेतला तुम्हीच सांगितलं, मी काय ते सांगितलं नाही, बुवांचीच भाषा आहे. माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, बुवा सांगतात, आणि ते स्वतः सातवी शिकलेले आहे असं त्यांनीच सांगितलं परवाच्या कार्यक्रमात. पण मित्रांनो, कितीही माणूस शिकला, मोठा झाला तरी गावाची नाळ, ज्या मातीत आपण जन्माला आलो ती गावची नाळ, ती भाषा, ती बोली भाषा आपली सुटत नाही. म्हणून आम्ही आपलं गावठीच बोलतो. आम्ही बोका नाही तुमच्यासारखं शुद्ध म्हणत, आम्ही भोकाच म्हणतो. <laughs> आणि भोका काका भोका ना बरं. मग गुपचूप यायचा, दही दूध खायचा, गुपचूप यायचा, दही दूध खायचा, नंदा तुझा हा भोका, अरे नंदा तुझा हा भोका. माझ बघून चांगलाच मोका, आज बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. आज बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. अरे गुपचूप यायचा, दही दूध खायचा, गुपचूप यायचा, दही दूध खायचा. अरे नंदा तुझा हा भोका, अरे नंदा तुझा हा भोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका.
माय मावल्यांनो, बुवांना सुद्धा सांगतो, राग मानायचा नाही बुवा. या गवळणी गेल्या सगळ्या जोड्या घेऊन यशोदेकडे आणि नंदाकडे. याला किती वेळा आम्ही सांगितलं, किती वेळा याला समजावलं, तरी हा तुझा कृष्ण काय ऐकायला तयार नाही. म्हणून हा रात्रीचा वेळ आम्ही पकडलं आणि याच्या पायावर चांगला फटका टाकला. एवढा साधा सोपा विषय आहे बुवा, यात पण तुम्हाला काही चिडण्यासारखं असेल तर बोला, हो, नाही तर माझ्या माझ्या गवळीचं उत्तर तुम्ही जरूर द्यायचं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्हाला डबल पुन्हा एकदा संधी, असा बुवा कोण देत नाही संधी, मी तुम्हाला दोन दोन संधी, तीन तीन संधी देतोय, अशी कोण संधी देत नाही म्हणून म्हणतोय. तर त्या गवळणी सगळ्या गेल्यात मिळून आणि नंदाला म्हणतात, याला आम्ही चांगला रात्री ठोकलेला आहे, पायावर याच्या पाठीबिटीवर चांगले फटके दिलेले आहेत. कृष्णाला म्हणतात, आवर्जून सांगतोय, झाला या नांगडा, झाला या नांगडा, हलवतो तांगडा, चाटतोय रिकामी भांडी, चाटतोय रिकामी भांडी, चाटतोय रिकामी भांडी. खायला येईना, अहो जीव काय राहीना, खायला येईना शिंक्यावरची हांडी, शिंक्यावरची हांडी, शिंक्यावरची हांडी. विचार केला मरू दे मेला, विचार केला मरू दे मेला, मी टाळलाय पुढचा धोका. माझ बघून चांगलाच मोका, माझ बघून चांगलाच मोका हो टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. करायचा चोरी म्हणायच्या पोरी, करायचा चोरी म्हणायच्या पोरी, सांगायच्या रोज रोज पाणी, सांगायच्या रोज रोज पाणी, सांगायच्या रोज रोज पाणी. मोडा या घोडी जमायची वाडी, हातात घेऊन काठी, हातात घेऊन काठी, हातात घेऊन काठी. मालिया किंवा वाचवला जीव, आली जीव वाचवला जीव, अहो मोडलाय नुसताच डोका, त्याचा मोडलाय नुसताच डोका. आज बघून आज बघून चांगलाच मोका, आज बघून चांगलाच मोका, टाकलाय नेमकाच पायावर ठोका. बघून चांगलाच मोका, टाकलाय नेमकाच पायावर ठोका. आज बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. आज बघून चांगलाच मोका टाकलाय नेमकाच पायावर ठोका. गुपचूप यायचा दही दूध खायचा, गुपचूप यायचा दही दूध खायचा, नंदा तुझा हा बोका, नंदा तुझा हा बोका. अरे गुपचूप यायचा आणि दही दूध खायचा, नंदा तुझा हा भोका. बघून चांगलाच मोका. कुठं आहे भोका? बुवा भोका तुम्हाला नाही म्हटलंय, मी भोकाच म्हटलंय. आवर्जून सांगतो, बोका बिका एवढा आम्ही शुद्ध नाही बोलत. सातवी शिकलेलं लय शुद्ध बोलतात, आम्ही एवढं शुद्ध नाही. आम्ही आपले ग्रामीण भागातले गावठी कलाकार, तर आम्ही भोकाच म्हणतो बुवा, आहे का ना? तुम्हाला धोका देणार आहे आज मी, बरोबर. आणि म्हणून गवळण तुम्हाला एक अंतरा होता, पण आता वेळेअभावी नाही घात, कारण बराच वेळ झालेला आहे. नाही खदलं ना तुम्ही बसा शेवटपर्यंत, काय काळजी करायची नाही. म्हणून शेवटचं गाणं मी शायरांना दिलेल्या अनेक वेळा युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल, ऐकत असाल, निश्चितपणे मला खात्री आहे. मी अनेक वेळा या कोकणातील अनेक शायरांकडे माझा विषय आहे आणि आमच्याकडे पद्धत आहे की एक विषय फुटल्याशिवाय दुसरा बदलायचा नसतो, तर त्याप्रमाणे आम्ही अजूनपर्यंत चालतोय. आणि मी शायरांना नव्हे, कोकणातल्या अनेक नामवंत कलाकारांकडे माझा विषय आहे. मी बुवांना विचारलेला आहे, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण, गीता भागवत चाळत चाळत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोचलो. उपनिषदांच्या गावी पोचल्यावर त्या ठिकाणी मी एक फूल पाहिलं, त्याला तीन पाकळ्या, त्या तीन पाकळ्यांची नावं काय असं मी शाहीर आहे. कोकणातल्या अनेक नामवंत कलाकारांकडे माझा विषय आहे. बुवा सुद्धा आज अभ्यास करून आले असतील, परवा तर नाहीच नाहीच म्हटले, बुवाने हट्ट केलेले आहेत, निश्चितपणे मी सांगितलेलं आहे. आणि एवढा काय सोपा विषय नव्हे की अगदी सहज जर सुटे सुटेल असा विषय सहज नाही, शक्य नाही, पण बुवा प्रयत्न करतील आणि त्यांनी तो करावा. बघा, विषय हे फुटण्यासाठीच असतात निश्चितपणे, फक्त आपलं प्रामाणिकपणे मान्य केलेलं पाहिजे, मोठ्या मनाने मान्य करायला लागतं, एवढं धारिष्ट लागतं. तुमच्याच तालुक्यातील इथले शाहीर आहेत तुषारजी पंधेरे, बाबा मधुकर पंधेरे यांना सुद्धा या निमित्तानं सांगतो, कारण मी त्यांचा एक विषय मुंबईच्या रंगमंचावर फोडलेला, आणि त्यांनी त्याच कार्यक्रमामध्ये निश्चितपणे मित्रांनो मान्य केलं. याला म्हणतात शाहीर, याला म्हणतात कलाकार. अनेक वेळा असं झालेलं आहे. बरेचसे शाहीर असे आहेत प्रामाणिक जे मानतात की आपण बाबा खरोखर उत्तर आहे तर आपण मान्य करावं असं. अगदी काल परवा आमच्याच तालुक्यातील शाहीर तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून पाहिलं असेल नसेल त्यांचा कार्यक्रम, शाहीर बबलू जोशी, पप्या जोशी यांनी सुद्धा त्यांचा एक विषय या ठिकाणी मान्य केलेला आहे. तर मी प्रयत्न करत असतो आपला नोकरी धंदा काम धंदा सांभाळून, पोट पाणी सांभाळून थोडा थोडा आपला प्रयत्न चालू आहे. तर निश्चितपणे बुवांना मी त्यांच्या विषयाचं विश्लेषण या दोन चार कार्यक्रमामध्ये देण्याचा मी प्रयत्न केला आहे. ते सांगतो, त्यांचा प्रश्न आल्यावर ते सांगतीलच. त्यांनी मला विचारलंय की रावणाची बहीण शूर्पणखा ही या कलियुगामध्ये कोणत्या स्वरूपात वावरते, तिचं स्वरूप काय असं त्यांनी विचारलं. तर मी शाहिरांना दोन तीन उत्तरं दिली तरी पण ते अजूनही नाहीच म्हणतात. असो, अगदी अगदी आवर्जून मला आठवतंय, दोनशे किलोमीटर लांब कोलंबो पासून, श्रीलंकेतली कोलंबो पासून, श्रीलंकेची राजधानी कोलंबो पासून दोनशे किलोमीटर लांब महियांगना हे गाव आहे. त्याच्यामध्ये गंगा सुदर्शनी नावाची एक मुलगी आहे. शूर्पणखेसारखीच तिचंही तिच्याही नाकावर कानावर खुणा आहे, ती जन्माला आलेली आहे. बुवा म्हणतात नाही पटलं, म्हणून शाहिरांना मी दुसरा विषय दिला. तिन्ही तीन विषय दिले ऍक्च्युली, तीन उत्तरं त्यांना दिलेली आहेत, पण मी त्यांना दुसरा विषय दिलाय. त्याचा संदर्भ निश्चितपणे अध्यात्म रामायण बुवा ग्रंथाचं नाव आहे. तुम्ही बाबांनी आता मला सांगितली गोष्टी ती पण मी पडताळून निश्चितपणे पाहणार आहे निश्चितपणे. परंतु माझ्या वाचनामध्ये आध्यात्मिक रामायण रामायणामध्ये असा संदर्भ आलेला आहे की शूर्पणखेला, शूर्प म्हणजे स्वरूपवान आणि नखा म्हणजे नखाचा अर्थ आहे अक्का. अक्का म्हणतो म्हणजे अक्का म्हणजे आपण एखाद्या माणसाला जेव्हा झोप येते, जांभई येते, तेव्हा म्हणतो आपण याला काय अक्काबाई आले हो. तर ती निद्रा देवी ही या कलियुगामध्ये शूर्पणखेच्या स्वरूपात वावरते असं मी बुवांना उत्तर दिलं. तिचं स्वरूप अक्काबाई असं मी उत्तर दिलं. तरी पण बुवा नाही म्हणतात. चला असो, मी अजून प्रयत्न करीन बुवा, थोडासा अजून अभ्यास करीन, काय काळजी करू नका. तुम्ही आल्यावर थोडं सांगा. मी बुवांना उत्तर दिलंय की जी शूर्पणखा रावणाची बहीण कलियुगात वावरते, तिचं स्वरूप, तिचं नाव निद्रा देवी, म्हणजे जी झोप माणसाला प्रत्येकाला येते ती, कारण प्रत्येक प्राणी मात्रापासून चुकलेली नाही कोणाला झोप, सगळ्यांनाच येते, आणि तिचं स्वरूप हे अक्काबाई आहे असं मी त्यांना उत्तर दिलेलं आहे. चला असो, ते नाही म्हणतायत, नसतील म्हणत तर आजही सांगतील निश्चितपणे. ते शेवटचं गाणं मी जो विषय मी शायरांना दिलेला आहे, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, गीता भागवत, चाळत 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 म्हणजे बुवा चालत चालत याल तुम्ही जमणार नाही. सांगितलंय चाळत चाळत म्हणजे वाचत वाचत, पान आपण चाळतो ना तशी, चाळत चाळत म्हणजे वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोहोचलो. उपनिषदांच्या गावी पोहोचल्यावर त्या ठिकाणी मी एक फुल पाहिलं, त्या फुलाला तीन पाकळ्या, त्या तीन पाकळ्यांची आवड काय असं विचारलं शायरांनी. ओके, आणि म्हणून शेवटचं गाणं, चला लवकर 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 जर सागर.
काय म्हणतात? वडसाई नाच मंडळ, रायपट रायपठाण पायगरवाडी, तुरेवाले शाहीर आहेत. दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयांचं बहारदार पारितोषिक. हे तुरेवाले शाहीर आहेत मित्रांनो. आणि याच्यापेक्षा मी मगाशी सांगितलंय, याच्यापेक्षा मोठा सन्मान नाही का तुरेवाल्या प्रतिस्पर्धी कलाकाराकडून जेव्हा आपलं कौतुक होतं मित्रांनो, आणि याला पण मोठं हृदय लागतं. ही साधी माणसं नाहीत, यांचं खूप मोठं मन आहे. म्हणजे अमोल बुवा असतील, राजूदादा असतील, शिंदे दादा किंवा आता ही रायपटण मधली मंडळी असतील, याला खूप मोठं मन, उदार मन लागतं. साधी गोष्ट नाही. आम्ही सुद्धा नाही देतो अजून. आमच्याकडं लय भानगडी जातात. शक्तीवाला असेल तर शक्तीवाल्यालाच बक्षीस द्यायची, तुरेवाल्याला अजिबात नाही द्यायची. किंवा तुरेवाला असेल कट्टर तर तुरेवाल्यालाच द्यायची, शक्तीवाल्याकडे बघायचा पण नाही. पण या लोकांचं खरोखर मित्रांनो मन मोठं आहे. आणि मित्रांनो यालाच या कलेची जाण असणारी जनता किंवा पब्लिक म्हटलं जातं. मित्रांनो आज निश्चितपणे ते शाहीर आहेत, पण आज या ठिकाणी पब्लिक मध्ये आहेत, तुमच्या मायबाप रसिकच आहेत निश्चितपणे माझे. आणि दुसरं एक बक्षीस आलेलं आहे. बुवा बाळासाहेबांचं गाणं होऊन जाऊ दे म्हणतात. प्रवीण द्रवीण का प्रवीण ऋषिकेश सावंत यांच्याकडून पाचशे एक रुपयांचं बहारदार पारितोषिक. सूरज पांचाळ एस पी यांच्याकडून दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. मित्रांनो तरी म्हटलो तीन तीन तुरेवाले आले, चौथा खांदेकरी कुठं आहे ते आले, चौथे खांदेकरी आले. शाहीर सुकांत शाहीर तुरेवाले शाहीर आहेत. परवाच अगदी त्यांचा समीर मेटकर आमचे शाहीर आणि त्यांचा कार्यक्रम झालेला आहे. यांच्या माध्यमातून जेवढं येतात तेवढं सांगतो, दोनशे एक आहे. हा म्हणून सांगतो आवर्जून. काही लोक पन्नास आलं तर पाचशे सांगतात, आपला तसा नाही बाबा. आपण जेवढं यांना जेवढं मानाने मोठ्या मानाने दिलेले आहेत आणि त्यांना त्यांना सुद्धा या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा. सूरजदादा पांचाळ यांच्याकडून दोनशे रुपये, ऋषिकेश दादा सावंत, प्रवीण ऋषिकेश सावंत दादांच्या माध्यमातून ही बरीचशी मंडळी मित्रांनो खूप या गावात आल्यापासून आम्हाला खूप, म्हणजे मी मुद्दामून नावं नाही घेतली कुणाला राग येईल नको म्हणून, गावातील सगळ्यांचाच या कार्यक्रमासाठी चांगला सहभाग आहे, चांगलं सहकार्य आहे. निश्चितपणे ऋषिकेश दादा असतील, सुशांत दादा असतील, चांगली मदत केलेली आहे आम्हाला सकाळपासून संध्याकाळी आल्यापासून खूप चांगलं सहकार्य आहे त्यांच्या. बरीचशी मंडळी, त्यांचे मित्रमंडळी आहेत गावातील तुमच्याच बरीचशी लोकांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. दादांच्या माध्यमातून पाचशे रुपये आले. पण मित्रांनो बघा, आवर्जून सांगतो, बाळासाहेबांचं माझं गेल्या वर्षीचं दोन वर्षापूर्वीचं गाणं आहे, युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही निश्चितपणे ऐकाल. पण बघा अजून सगळी आचारसंहिता संपली नाही, अजून वीस तारखेला इलेक्शन व्हायचं आहे आणि तुम्ही माझी नोकरी घालवणार बहुतेक, मला असं वाटतं ऋषिकेश दादा. अजून आम्ही सुट्टी पण खाल्ली बिनकामाची, आपली आचारसंहिता आहे. निश्चितपणे वीस तारखेला इलेक्शन आहे मुंबईचं आणि आम्हाला सुट्टी पण आहे. मग म्हणून म्हणतोय मला मग कसं राजकीय गोष्टीवर बोलायला नको असं, म्हणून मी थोडासा त्या गोष्टी टाळतच आलोय. पण चला एक मुखडा देतो तुम्हाला, आता काय होईल ते नाही का? आपला काय कुठला पक्ष नाही, आपला एकच पक्ष, आपण कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही.